जय शिवराय मित्रांनो, मी सोमनाथ गाडेकर Corporate Farmer या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष सहर्ष असं मी स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की जो माझा चाळीस दिवसाचा प्रवास आहे त्या चाळीस दिवसामध्ये आपण कुठल्या कुठल्या अडचणी फेस केलेल्या आहेत, त्या अडचणींवर आपण कोणकोणते उपाययोजना केलेल्या आहेत आणि त्याचा बेनिफिट आपल्याला काय झालेला आहे आणि सर्वसाधारणपणे या चाळीस दिवसाच्या पिल्लांवर त्याचा परिणाम काय झाला हे आपण सर्व त्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आजचा जो व्हिडिओ आहे हा सर्वसाधारणपणे साठ दिवसाचा प्रवास आणि ह्या साठ दिवसाच्या प्रवासामध्ये हे जे पिल्लू आहे हे पिल्लू साठ दिवसाचं अप्रॉक्सिमेट झालेलं आहे आणि या साठ दिवसाच्या पिल्लाला एकूण सर्वसाधारणपणे किती खर्च येतो, म्हणजे जसं की आपण वेगवेगळ्या प्रकारची Feed आतापर्यंत दिलेले आहेत, खाद्य दिलेले आहेत, त्या खाद्यांची किंमत आणि आतापर्यंत आपण किती बॅग्स वापरल्या आणि त्याचा किती सर्वसाधारणपणे खर्च आला हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर आपण कोणकोणत्या प्रकारची Vaccination केलेली आहेत आणि त्या वॅक्सिनेशनची कॉस्ट काय आहे, इतर खर्च काय आहेत, मेडिकल एक्सपेन्सेस असतील त्याच्यामध्ये काय खर्च आहेत आणि सर्व महत्वाचं सर्वात महत्वाचं म्हणजे आज आपल्याकडे तीनशे पिल्लं आहेत, त्या तीनशे पिल्लांमध्ये एका पिल्लाची किती आतापर्यंत कॉस्ट आलेली आहे हे आपण महत्वाचं बघणार आहे. कारण जोपर्यंत आपल्याला एका पिल्लाची कॉस्ट कळत नाही तोपर्यंत आपण कितीही जरी पिल्ले विकली किंवा किती जरी आपण बिझनेस वाढवला तर आपल्याला त्याचा प्रॉफिट आणि लॉस कळणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीचं एक कॅल्क्युलेशन असं आहे माझ्याकडे, एस्टिमेट आहे, किती खाद्य किती किती पिल्लांना लागलेलं आहे सर्वाचं एस्टिमेट माझ्याकडे आहे. ते मी Excel sheet बनवलेलं आहे आणि ते Excel sheet जे काही खर्च असेल हे सर्वसाधारणपणे मी आज तुम्हाला या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. कोंबड्यांचा जो व्यवसाय आहे हा प्रॉफिटेबल आहे की लॉस आहे हे तर समजणारच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून एक फायदा असा आहे की जो कोणी नवीन या कुक्कुटपालनामध्ये बंदिस्त कुक्कुटपालनामध्ये येणार असेल तर त्याला कळेल की बाबा दोन महिन्याच्या कोंबड्यांसाठी आपल्याला एकूण किती खर्च लागतो. कारण तो जर खर्च त्याला कळाला तर तो काय करू शकतो की आपल्या भांडवलाची उपलब्धता कुठून तरी शोधून काढू शकतो किंवा तो एक सेव्हिंगमधनं पैसे बाहेर काढू शकतो आणि एक जोडधंदा म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये जोडधंदा म्हणून तो व्यवसाय करू शकतो. हे त्यामागील एक प्रमुख उद्देश आहे. सर्वप्रथम आपण खाद्याचा सारांश बघू. आतापर्यंत दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आपण किती किलो खाद्य आपण दिलेलं आहे, कोणतं खाद्य दिलेलं आहे हे ते बघू आपण. ज्यावेळेस पिल्लू एका दिवसाचं होतं ते पंधरा दिवसापर्यंत साधारणतः एक पहिल्या पंधरा दिवसामध्ये आपण प्री स्टार्टर नावाची जी बॅग आहे, पन्नास किलोची बॅग आहे, ती आपण बॅग पिल्लांना दिलेली आहे. त्या पिल्ल त्या खाद्याची बॅगची जी किंमत आहे ते दोन हजार वीस रुपये होती. तिथून पुढे आपण चार स्टार्टर बॅग दिलेले आहेत. स्टार्टर नावाचं एक खाद्य आहे, ते स्टार्टर बॅग आपण चार बॅग दिलेले आहेत आणि तिथून पुढे तीन फिनिशर बॅग आपण आतापर्यंत दिलेले आहेत. म्हणजे एकूण साधारणतः साडेतीनशे किलो आपण खाद्य दिलेलं आहे आणि त्या साडेतीनशे किलो खाद्यामध्ये दोन महिन्याच्या कालावधीत आतापर्यंत साडेदहा हजार रुपये खाद्यांवर खर्च केलेला आहे.
वॅक्सिनेशनच्या संदर्भात सांगायचं झालं तर आतापर्यंत आपण वेगवेगळ्या टप्प्यांवर वॅक्सिनेशन केलेलं आहे. पहिल्या आठवड्यामध्ये आपण लसोटा नावाची जी लस आहे ती आपण दिलेली आहे. दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण गंबोरो नावाची जी लस आहे ती दिलेली आहे. तिसऱ्या आठवड्यामध्ये पुन्हा लसोटा नावाची जी लस आहे ती पुन्हा दिलेली आहे, त्याला आपण लसोटा बूस्टर म्हणतो. चौथ्या आठवड्यामध्ये पुन्हा आपण गंबोरो नावाची लस दिलेली आहे आणि त्याला गंबोरो बूस्टर आपण असं म्हणतो. अशा एका महिन्याच्या कालावधीमध्ये आपण चार लसीकरण केलेले आहेत. त्यानंतर दोन आठवडे सोडून आपण आर टू बी नावाची लस लस दिलेली आहे. असे टोटल आतापर्यंत आपण दोन महिन्याच्या कालावधीमध्ये पाच लसीकरण केलेले आहे. या पाच लसीकरणावरती आता आपल्याला फक्त चारशे रुपये खर्च आलेला आहे. वॅक्सिनेशन सोडून आपण अदर मेडिकल एक्सपेन्सेस सुद्धा आपल्याकडे आहेत. जसं की प्रत्येक पिल्लाला पहिल्या दिवसापासून आपण विटॅमिन्सची पावडर जी आहे किंवा इलेक्ट्रॉइट म्हणून जे पावडर आहे ते आपण दिलेले आहे. त्याचबरोबर विटॅमिनच्या गोळ्या दिलेल्या आहेत, जेणेकरून त्यांचे जे स्नायू आहेत ते मजबूत व्हावेत, त्यांची प्रतिकारशक्ती वाढावी म्हणून आपण हे मेडिकल अदर एक्सपेन्सेस आपण केलेले आहेत. त्याचाही सर्वसाधारणपणे दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आत्ता चारशे रुपये खर्च आलेला आहे. मित्रांनो, नवीन व्यवसाय करायचं म्हटलं की आपल्याला सुरुवातीपासून सगळा खर्च करावा लागतो, बरोबर. जसं की आपण सुरुवातीला आपल्याकडे जर पिल्ला आली तर पिल्ला पिल्लांना लागण्यासाठी खाद्याची भांडं पाहिजेत, पिण्यासाठी पाणी पाहिजे, जागा व्यवस्थित पाहिजे, तूस पाहिजे, पावसापासून संरक्षण होण्यासाठी कागद पाहिजे, हिरव्या कलरची जाळी पाहिजे किंवा कुंपण पाहिजे व्यवस्थित. अशा सर्व एक वन टाइम जो खर्च असतो तो आपल्याला लागतोच. आता आपण नौका आहे आणि नवीन आपण सुरुवात केलेली आहे म्हणून तो खर्च सांगायचा झाला तर आतापर्यंत हे जे शेड आहे ह्या शेडसाठी मला टोटल भांड्याची म्हणजे खाद्याची भांडी असतील, पिण्याचं पाणी असेल किंवा भांडे आपण काही दिवसांनी पंधरा दिवसांनी बदललेले आहेत, मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रकार मोठी जी भांडी आहेत ते आणलेले आहेत, ड्रिंकर पाण्याचे जे मोठे आहेत मोठे आणलेले आहेत, त्यासाठी जे ऑटोमॅटिक पाण्याची सिस्टीम केलेली आहे त्यासाठी पाईप वगैरे असतील ते आपण आणलेला आहे. सर्व खर्च त्यामध्ये आपण एस्टिमेट धरलेला आहे. असा टोटल जो खर्च आहे किंवा तूस असेल, आपण तीन ते चार बॅग आपण आतापर्यंत तूस टाकलेले आहे. त्याचबरोबर चार्जिंगचे बल आले किंवा अजून अजून आपण काय बोलू, एक व्हाईट कलरचं जे शीट आहे की सुरुवातीच्या काळामध्ये व्हाईट शीटमध्ये आपण पिल्ले वगैरे ठेवून थंडीपासून संरक्षण करता येतं असे एक शीट आणलेलं आहे. असे बरेच काही गोष्टी आपण सुरुवातीच्या पिरियडमध्ये आणलेल्या आहेत आणि त्याचा जो सर्वसाधारणपणे खर्च आहे आत्ता दोन महिन्यापर्यंत साधारणतः त्याचाही अकरा हजार रुपये खर्च आलेला आहे. म्हणजे मला असं सांगायचं आहे की टोटल जो खर्च आहे सर्वसाधारणपणे आतापर्यंत म्हणजे सर्व खर्च त्यामध्ये धरला तर आतापर्यंत एक तीस ते पस्तीस हजारपर्यंत खर्च आलेला आहे. आणि आपण जर हा वन टाइम जे इन्व्हेस्टमेंट आहे, जसं की तुम्हाला बोललो की खाद्याची भांडे असतील किंवा पिण्याचं पाण्याचं ड्रिंकर असतील, हे सर्व जर एक वन टाइम इन्व्हेस्टमेंट सोडली, फक्त प्युअर कोंबडीनु कोंबड्यांवर जो खर्च झालेला आहे तो खर्च जर आपण पकडला दोन महिन्याच्या कालावधीमध्ये तर आतापर्यंत आपल्याला साडे तेवीस हजार रुपये खर्च आतापर्यंत आलेला आहे. म्हणजे साडेतेवीस हजार रुपये खर्च आलेला आहे हे आपल्याला समजलं, तर मग एका कोंबडीची किंमत किती, बरोबर, हा एक प्रश्न आहे. तर आता आपल्याकडे साधारणतः मर वगैरे पकडून आता सध्या सध्या घडीला आपल्याकडे दोनशे सत्त्याण्णव पिल्ले उपलब्ध आहेत. या दोनशे सत्त्याण्णव पिल्लांमागे आपल्याला साडेतेवीस हजार रुपये खर्च झालेला आहे. म्हणजे एका कोंबडीची जी किंमत आहे हे सर्वसाधारणपणे आता दोन महिन्याच्या कालावधीमध्ये एकोणऐंशी रुपये आलेली आहे. <clears throat> मित्रांनो, ही जी आहे हे टोमॅटो आहेत. साधारणतः हे जे टोमॅटो आहेत हे पंचवीस किलो असतील. टोमॅटो दाखवलेला आहे, आपल्या रानातील टोमॅटो आहे तो साधारणतः एक पंचवीस ते तीस किलो टोमॅटो आहे. तो पूर्ण जर आपण टोमॅटो टाकला तर तो कोंबड्या वाया बऱ्यापैकी घालवतात, त्याच्यामुळे त्यांना ते पूर्णपणे खात नाहीत ते, त्याच्यामुळे आपण तो बारीक करून घेतलेला आहे. आणि बारीक केलेला टोमॅटो आता आपण तीनशे पिल्लांमध्ये आपण वाटून टाकणार आहोत. तर तुम्हीच एक ऑब्झर्वेशन करा की आपण जे बारीक केलेला टोमॅटो आहे तो टाकल्यानंतर त्या पिल्लांची धावपळ कशी असते किंवा ते खाण्यासाठी कसं काय, म्हणजे नाही का, ऑब्झर्वेशन फक्त करा आणि कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, या दोन बादल्यांमध्ये या दोन बादल्यांमध्ये आपण बारीक चिरून केलेला टोमॅटो आपण ठेवलेला आहे. आता बघा, तुम्हीच ऑब्झर्वेशन करा की आपण टोमॅटो ज्यावेळेस टाकतो तो पिल्लांची घाई गडबड कशी होते बघा. बघा, पूर्णपणे तुटून पडलेले आहेत ह्या टोमॅटोवरती. तर टोटल एक सारांश सांगायचा झाला तर आतापर्यंत दोन महिने आपल्या या कोंबड्यांना झालेले आहेत. या दोन महिन्यांमध्ये या कोंबड्यांसाठी फक्त आणि फक्त एकोणऐंशी रुपये खर्च झालेला आहे. अजूनही खर्च होत राहील, परंतु जोपर्यंत आपली ही कोंबडी विक्रीला येत नाही किंवा अंड्यावर येत नाही तोपर्यंत आपल्याला किती खर्च येतो हे आपल्याला जर कळालं तर आपल्याला पुढे जाऊन त्याचं व्यवस्थापन करता येईल. हा जो खर्च आहे हा खर्च तर आता मला समजलेला आहे, परंतु जो कोणी या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये, बंदिस्त कुक्कुटपालन व्यवसायामध्ये येणार आहे त्यालाही समजेल की बाबा दोन महिन्याचं पिल्लू झाल्यानंतर त्याला आतापर्यंत किती खर्च आलेला आहे, त्यानुसार त्याला भांडवल तयार करता येईल आणि जोडधंदा म्हणून त्याकडे बघता येईल, जेणेकरून नवीन व्यक्तीला सुद्धा हा व्यवसाय करण्यासाठी मार्गदर्शन मिळेल आणि मलाही तुमच्याकडून काही मार्गदर्शन मिळेल आणि असंच आपण पुढे चुका करत शिकत पुढे जाऊ.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.